कर्नाटकमधील हुबळी येथे झालेल्या लव जिहाद हत्येत नेहा हिरेमठ व मुंबई मानखुर्द येथील पूनम क्षीरसागर यांना त्यांचा जीव गमवावा लागला. त्यांना न्याय मिळावा यासाठी हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू जन आक्रोश मोर्चा निघाला. मल्लिकार्जुन मंदिर उत्तर कसबा येथून या मोर्चास प्रारंभ झाला. या मोर्चामध्ये प्रारंभी दिवंगतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी तसंच नीलकंठ शिवाचार्य महास्वामी यांनी प्रतिमेचं पूजन केलं. यावेळी आमदार राम सातपुते यांचीही उपस्थिती होती. मोठ्या संख्येने हिंदू बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मल्लिकार्जुन मंदिर, उत्तर कसबा, बाळीवेस, चौपाट, नवी पेठ, लकी चौक मार्गे चार पुतळा येथे या मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजीही करण्यात आली. पोलिसांनी प्रचंड बंदोबस्त ठेवला होता.
हिंदू हित की बात करेगा, राज करेगा, हिंदू हित की बात करेगा, राज करेगा.
शिक्षा झालीच पाहिजे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे मातरम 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 मातरम.
जय श्रीराम, हर हर.
आज नेहा, उद्या आकाश नको. जिहादाला कायदा व्हायलाच पाहिजे. जिहादाला फाशी व्हायलीच पाहिजे. जिहादाला फाशी व्हायलीच पाहिजे.
वही देश पे राज करेगा. जय श्री राम.
काँग्रेस सरकार.
बात करेगा, वही देश पे राज करेगा. हिंदू हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की. बोलो रामचंद्र भगवान की, बोलो सीता मैया की, बोलो लक्ष्मण भैया की, बोलो पवन सुत हनुमान की, बोलो श्री राम. जमलेल्या
काँग्रेस पक्षाचा.
माझी विनंती आहे की आपण 2 मिनिटं घोषणा थांबवावं. सभेला सुरुवात करायची आहे. मी समोर बसलेल्या जनसमुदायाला विनंती करतो की आपण पूनमताई क्षीरसागर आणि नेहा हिरेमठ या आपल्या दोन्ही हिंदू भगिनींना 2 मिनिटं भावपूर्ण श्रद्धांजली वाहणार आहे. आपण जागेवर सर्वांनी उभा राहावे. आपण अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये या सभेला सुरू करतोय. आजपर्यंत झालेल्या या मानसिक विकृतीच्या बळी पडलेल्या आमच्या तमाम हिंदू भगिनींना आजच्या दिवशी आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय. ओम शांती शांती शांती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.